नमस्कार मंडळी, Samaj Hero या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, संजय राऊत साहेबांनी आज एक खुलासा केला की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा महानगरपालिका, नगरपालिकेच्या महाविकास आघाडीतील घटक पक्ष ह्या निवडणुका सेपरेटली म्हणजे एकट्याने लढू शकतात किंवा लढणार आहेत. हा जो संजय राऊतांनी निर्णय घेतला आहे, या निर्णयाचं कौतुक हे झालंच पाहिजे. बरं, या निर्णयाचं कौतुक हे माझ्यापेक्षा जास्त महाविकास आघाडी आणि महायुतीतील जर त्यांनीही हा निर्णय घेतला तर कार्यकर्तेसुद्धा अशा निर्णयाचं कौतुक करेल, स्वागत करेल. लोकसभेत जर एखाद्या पार्टीचा उमेदवार निवडून आला असेल आणि त्याच पार्टीचा उमेदवार जर विधानसभेत निवडून आला असेल तर बाकीच्या लोकांनी, बाकीच्या पार्टीतील कार्यकर्त्यांनी फक्त त्या विशिष्ट पार्टीतील उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठीच हजर राहावे किंवा अस्तित्व दाखवावे काय? मंडळी, पक्षासाठी घाम गाळणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेपासून लोकसभेतील उमेदवारीपर्यंत रेकग्नाइज कुठे ना कुठे करण्यात यावे. त्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांसाठी हा खरंच खूप चांगला निर्णय आहे. हा, याचे पडसाद म्हणता येईल, याचा प्रतिसाद म्हणता येईल किंवा याचा जो रिझल्ट म्हणता येईल या निर्णयाचा, तो कसा येईल किंवा तो कसा होईल हे मात्र सांगणं कठीण आहे. कारण जर महाविकास आघाडीतील घटक पक्ष वेगवेगळे लढले आणि महायुती मात्र एकसंध किंवा एकजुटीने लढली तर त्या एकतेचा परिणाम या तिन्ही पक्षावर होऊ शकतो. म्हणजे त्या ताकदीचा परिणाम या तिन्ही पक्षावर होऊ शकतो. जी स्थिती विधानसभेत आपल्याला पाहायला मिळाली ती परत पाहायला मिळू शकते.